नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण केळीचे आजची तारीख जे आहे ते आहे 7 एप्रिल. आपण 7 एप्रिल 2025. तर आज आपण केळी जे बियाणे आहे आपण बुक केलेले ते आलेले आहे. तर सध्या तुम्ही बघू शकता केळी बियाणं आज आलेलं आहे. केळी रोपे म्हणतो आपण टिश्यू कल्चरचे जे आहेत ते. तर आपण जेव्हा रोपं डायरेक्ट आपण जेव्हा टिश्यू कल्चरचे रोपं येतात तेव्हा त्यांना डायरेक्ट लागवड करायची नसते. त्याच्या आधी सर्वात आधी म्हणजे हे जे टिश्यू कल्चरचे रोपं आहे हे पूर्ण लॅबमध्ये बांधलेले असतात. त्यांचं हार्डनिंग तर झालेलं असतं, पण तरीसुद्धा आपल्याला आपल्या जेव्हा शेतामध्ये रोपं येतात तेव्हा आपल्याला त्याचं हार्डनिंग करणं आवश्यक आहे. हार्डनिंग म्हणजे काय की जसं की आता ते ज्या इन्व्हायरमेंटमध्ये राहिलेले आहे, वातावरणात राहिलेले आहेत, तर त्यांना आपल्याकडचं वातावरण कसं सुटेबल होईल हे आपल्याला बघायचं असते. तर सध्या खूप ऊन तापत आहे, कारण एप्रिल आणि मे महिना खूप उन्हाचा असतो. त्याकरता आपण बाकीचं पण नियोजन केलेलं आहे. तर हे जे रोपे आहेत ह्या रोपांना आपल्याला काय करायचं आहे, असं एक प्रकारचं शेडनेट जे आहे डायरेक्ट आपल्या शेडमध्ये किंवा सावलीमध्ये असं ठेवायचं नाही. एक नेट सेट जे असते, हिरवं नेट म्हणतो आपण, त्याच्यामध्ये ठेवून आपण आता याला 7-8 दिवसांनी लावणार आहे. तर याला जेव्हा आपण शेडनेटमध्ये ठेवतो तर पाणी पण मारायचं. पाण्यासोबत आता आपल्याला जे औषधं घ्यायचे आहे, कोणत्या औषधाच्यावरती फवारणी करायची ते पण आपण बघू. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला जेव्हा हार्डनिंगसाठी आपल्याकडे रोपं आपण ठेवतो तेव्हा दर एक दिवसाआड त्याच्यावरती 13-40-13 एक दिवस बायोब्लूम आणि एक बुरशीनाशक कार्बेडिन मॅनकोजेब मॅनकोनोवा, तर याची आपल्याला फवारणी करायची आहे. परत एक दिवस आड झाला की एक 11119 आपलं कार्बेडिन मॅनकोजेब आणि बायोब्लूम याची आपल्याला फवारणी करायची आहे. तर आता फवारणी करताना औषधीचं जे प्रमाण आहे, जसं की आपल्याला 13-40-13 50 ग्राम घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे बायोब्लूम आहे 30 मिली घ्यायचं आहे आणि कार्बनिक मॅनकोजेब आपल्याला 25 ते 30 ग्राम घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या रोपांवरती फवारणी करून म्हणजे रोपांच्या आतमध्ये पण पाणी गेलं पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला त्याची फवारणी करायची आहे. तर आणखी आपण जे पुढचं नियोजन आहे लागवड त्याच्यानंतर आपण जे पण ड्रेंचिंग करणार आहे ते सर्व प्रकारचे आपण व्हिडिओ इथं बनवणार आहेत. तरी जर तुम्हाला केळी लागवड करायची असेल किंवा तुम्ही केलेली असेल तर आपल्याला अधिक माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जे केळीचं समजा आपण जे नियोजन करत आहे ते नियोजन आपण त्याच्यावरती टाकणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.